विजेशिवाय म्हणजेच लाईट शिवाय तुम्ही तुमचं आयुष्य इमॅजिन करू शकता का? नाही ना. पण मग अशी अनेक गावं आहेत जिथे अजूनही भारताच्या स्वातंत्र्याला 78 वर्ष झाल्यानंतर सुद्धा वीज पोहोचलेली नाहीये. पण अगदी राष्ट्रपतींकडे विजेची मागणी करून सुद्धा या गावात वीज नाहीये. जाणून घेणार आहोत कोणती आहेत ही गावं, राष्ट्रपतींकडे मागणी करणारे या गावचे sarpanch नक्की कोण आणि विजेशिवाय इथल्या विकासाची काय परिस्थिती आहे, हेच प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. 6 जानेवारी 2025 रोजी राष्ट्रपती भवनात पंचायत ते पार्लमेंट या कार्यक्रमात मेळघाटातील एका महिला sarpanch यांचा आवाज अख्ख्या सभागृहात दुमदुमला. या आवाजानं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंचं लक्षही वेधून घेतलं. सभागृहातला आवाज काही काळापुरता शांत झाला. आमच्या भागातील गावांना वीज द्या अशी मागणी करणाऱ्या त्या महिला होत्या मेळघाटातील काटकुंभ गावातील sarpanch ललिता बेठेकर. याला 2-3 महिने उलटून गेले तरीही मेळघाटातील ही गावं अंधारातच आहेत. गावच्या उपसरपंच ते sarpanch पदावरचा प्रवास त्यांच्यासाठीही सोपा नव्हता. घरची परिस्थिती जेमतेम असल्यामुळे 12वीचं शिक्षण घेण्यासाठी त्यांना धारणीत एका समाजसेवी संस्थेत काम करावं लागलं. या संस्थेत ग्रामसभा आणि महिलांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी त्या काम करायच्या. त्यानंतरच त्यांनी पंचायत समितीत प्रशिक्षक म्हणून काम केलं. नंतर पुढील शिक्षणासाठी मुंबई गाठली. आदिवासी हक्कासाठी लढणाऱ्या खोज संस्थेत त्यांची जडणघडण झाली. 2017 मध्ये त्या काटकुंभ गावच्या उपसरपंच झाल्या. त्यानंतर आता sarpanch म्हणून त्या काम पाहत आहेत. मात्र आदिवासी भागातील गावांची अवस्था त्यांना स्वस्थ बसू देत नाही. आपल्या भागातील अनेक गावांमध्ये स्वातंत्र्याच्या 78 वर्षांनंतरही वीज का मिळू शकली नाही, हा प्रश्न कायम त्यांना पडायचा. गावाच्या विकासासाठी वीज किती महत्वाची आहे याची जाणीव त्यांना यापूर्वीच्या संस्थेत काम करत असताना झाली होती. वीज नसल्यामुळे गावाचा विकास खुंटला. आरोग्य, शिक्षण, रोजगार, शेती संदर्भातील प्रश्न तसेच पायाभूत सुविधांपासून ही गावं अजूनही वंचितच आहेत याची त्यांना आधीपासूनच जाणीव होती. म्हणूनच याच प्रश्नांकडे sarpanch ललिता बेटेकर यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं लक्ष वेधलं. पंचायत ते पार्लमेंट या कार्यक्रमात राष्ट्रपतींपुढे त्यांनी प्रश्न मांडले. मी ललिता बेटेकर amravati जिल्ह्यातून आहे. melghat आदिवासी बहुल भाग आहे, जिथे व्याघ्र प्रकल्प आहे. या भागातील 40 गावं विजेपासून वंचित आहेत. तिथे आजही वीज नाही, रस्ते नाही. विजेचा प्रश्न हा केंद्राच्या परवानगीमुळे अडकलेला आहे. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनाही भेटलो, असं ललिता यांनी द्रौपदी मुर्मू यांच्या समोर सांगितलं. पण थेट राष्ट्रपती यांच्याकडे विजेची मागणी करून प्रश्न सुटतात का? तर नाही. आणि याचंच उदाहरण म्हणजे हे प्रकरण. amravati पासून 110 किलोमीटर अंतरावर काटकुंभ या गावात ललिता राहतात. 2 टर्म पासून काटकुंभ गावच्या त्या sarpanch. वीज तर नाहीच, पण अंधाऱ्या गावांमध्ये जायला कोणत्याही गावासाठी पक्का रस्ता सुद्धा नाही.
त्यामुळे दळणवळणाची मोठी समस्या आहे. रात्रीच्या वेळी आरोग्य संदर्भात इमर्जन्सी निर्माण झाली तर दवाखान्यापर्यंत पोहोचायला अनेक अडचणी येतात, असं इथले लोक सांगतात. चुनखडी गावात कायमस्वरूपी वीज नाही. सौर ऊर्जेवर चालणाऱ्या दिव्यांचा वापर रस्त्यांवर दिसून येतो, मात्र तोही अपुराच. या ठिकाणच्या अनेक लोकांनी विजेचा लख्ख उजेड अजून पाहिलेला देखील नाहीये. म्हणजे ही गावं किती मागे राहिली आहेत या परिस्थितीचा अंदाज आपल्याला येतो. वीज नसल्यामुळे गावच्या विकासाला खीळ बसलीये. आमच्या मुलांचं शिक्षण योग्य पद्धतीनं होत नाही. पिण्याचं पाणीही मुबलक मिळत नाही. गावात सौर ऊर्जा यंत्रणा आहे, पण तीही खराब झालीये. शासनानं दिलेल्या बॅटरी खराब झाल्या, त्यामुळे आम्ही स्वखर्चानं बॅटरी विकत घेतल्या. सोलर जेव्हा नवीन होतं तेव्हा छान चालायचं, पण 3 ते 4 वर्षात ते खराब झालं. आता जे आहे ते सुद्धा रात्री 2 वाजेपर्यंत चालतं आणि अचानक बंद पडून अंधार पडतो. गावात डॉक्टरही नाही. कुणी आजारी पडल्यास त्याला दवाखान्यात घेऊन जाणं शक्य होत नाही. अशा अनेक समस्या इथले गावकरी सांगतात. Melghat आत चुनखडी, कोकमार, रंगुबेली, माखला, भवई, पिपल्या, खडीमल, रेहट्याखेडा, चोपन, रायपूर, किनीखेडा, टेमरू, बोरट्याखेडा, धोकरा, बिछुखेडा, नवलगाव, मारिदा, सावलीखेडा यांच्यासह एकूण 22 गावांमध्ये वीज अजूनही पोहोचू शकली नाही. गावातील अनेकांकडे टीव्ही, पंखा, कूलर यासारखी उपकरणं शोभेची वस्तू म्हणून घरात पडलेली आहेत, कारण घरातल्या उपकरणांवर मिळणारी वीज पुरेशी नाही. त्यामुळे दिवसा आणि काही काळ रात्री सौर ऊर्जेवर उजेड येतो. रात्री 12 ते 1 नंतर ऊर्जा संपते आणि गावकऱ्यांना रात्र अंधारातच काढावी लागते. आणि त्यामुळेच या गावाला वीज मिळावी म्हणून ललिता बेटेकर या गावांना वीज मिळावी म्हणून सातत्यानं शासन दरबारी प्रश्न उचलत असतात, पण मार्ग काही निघत नाही. या गावांना वीज मिळावी म्हणून बेटेकर यांनी अनेकदा शासन प्रशासनाला निवेदनं दिली आहेत, मात्र अजूनही गाव आणि गावाचं भविष्य अंधारातच आहे. आणि हेच सरकार पुन्हा मोठ्या शहरात होणाऱ्या स्थलांतरावर अनेक प्रश्न उभे राहिल्यावर मात्र चिडीचूप होऊन जातं. यातील बहुतांश गावांमध्ये MAHARASHTRA एनर्जी डेव्हलपमेंट एजन्सीच्या माध्यमातून सोलर पॅनल लावण्यात आले होते, पण त्यांच्या मेंटेनन्सची व्यवस्था नाही आणि स्थानिक लोकांना सोलर पॅनलचं तंत्र अवगत नाही. एकदा सौर ऊर्जा यंत्रणा लावल्यानंतर त्याच्याकडे दुर्लक्ष झालं. एकदा सोलर पॅनलमध्ये बिघाड झाला की त्याची दुरुस्तीच होत नाही. साधारणतः 2021 मध्ये लागलेले सोलर सिस्टम आहेत. मेंटेनन्सचा प्रॉब्लेम असल्यामुळे सगळ्या गावांमध्ये त्याचा सर्वे करण्यात आला. या 22 गावांना पुन्हा सोलर सिस्टीम बसवण्यासाठी प्रस्ताव सादर केला. त्याच्या मेंटेनन्सचा कंत्राट हा एकूण 5 वर्षांपर्यंत असतो आणि सोलर पॅनलचं आयुष्यही तेवढंच असतं. त्यात अनेक ठिकाणी लोकांनी कंट्रोलर आणि बॅटरी खुल्या करून ठेवल्यानं त्याची वॉरंटी संपली आहे. काही प्रमाणात कंत्राटदार या ठिकाणी दोषी आढळतात.
आता melghat आतील विजेचा प्रश्न माजी खासदार नवनीत राणा यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात संसदेत मांडला होता. पण काळोखात जगणाऱ्या आदिवासींच्या आयुष्यात कुठलाच फरक यानं पडला नाही. जरी उर्वरित भारत चंद्रावर गेला असला तरी ही गावं मात्र अंधारातच राहणार का, हा प्रश्न सध्या निर्माण होत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.